नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये एक कुतूहल वाटेल अशी घटना घडली. ती घटना आहे विभागीय क्रीडा संकुलच्या निगडीत. या प्रकरणातील आरोपीनं इंटरनेट बँकिंगच्या मदतीनं आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे तब्बल एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडोतीस हजारांचा घोटाळा केला आणि तो घोटाळा समोर येण्याच्या आतच तो पसार देखील झाला. मात्र आता विभागीय क्रीडा संकुल समितीच्या बँक खात्यातून अवघ्या सहा महिन्यात तब्बल एकवीस कोटी रुपये काढून पसार झालेल्या कंत्राटी लिपिक हर्ष क्षीरसागरला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. ही घटना घडली तेव्हा सुरुवातीला असं काही छत्रपती संभाजीनगरमध्ये घडेल आणि एक कंत्राटी कर्मचारी एवढा मोठा खेळ मांडू शकतो असं कुणालाही वाटलं नव्हतं. म्हणूनच सगळे अवाक झाले. परंतु गुन्हेगार जितका शिताफीने चोरी लपवण्याचा प्रयत्न करतो तिथेच तो काहीतरी चूक करून ठेवतो. आता या घटनेचा आरोपी कसा सापडला गेला, त्याच्या चौकशीतून काय समोर आलं, हे सगळं समजून घेण्याआधी ही घटना घडली तेव्हापासून नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी समोर आल्यात आणि पोलीस आरोपीपर्यंत कसे पोहोचले हे आपण समजून घेऊयात. आता सरकारी विभाग असला तरी कंत्राटी कर्मचाऱ्याला पगार हा कमीच असतो. क्लर्क म्हणून हर्षची विभागीय क्रीडा संकुलात नियुक्ती झाली. त्याला मासिक तेरा हजार एवढं वेतन होतं. तो विभागीय क्रीडा संकुलचे सगळे आर्थिक व्यवहार बघू लागला. पैशाचा मोह माणसाला शांत बसू देत नाही. आता थेट खात्यातून पैसे काढायचे झाल्यास ते सहज दिसून येतं, कारण मेलद्वारे वरिष्ठांकडे या सगळ्या गोष्टींची माहिती असतेच. मग हर्षनं इंटरनेट बँकिंगचा वापर करण्यास सुरुवात केली. आधी एक फेक मेल I D तयार करून घेतला आणि बँकेला त्याने तयार केलेला मेल I D खात्याला जोडण्यासाठी रिक्वेस्ट टाकली. बँक व्हेरीफाय करण्यासाठी जो मेल टाकते त्याचा ॲक्सेससुद्धा हर्षकडे होता, त्यामुळं त्या व्हेरिफिकेशनला कसलीच अडचण आली नाही. मग काय, बँकेचे सगळेच मेल हे हर्षच्या मोबाईलमध्ये असणाऱ्या मेलमध्ये येऊ लागले. इथूनच हर्षच्या आर्थिक व्यवहारांना हवा मिळाली. मागच्या अकरा महिन्यांमध्ये हर्षनं कोट्यवधींचा निधी लंपास केला. त्यातून त्याने शहरासह मुंबईत आलिशान फ्लॅट, महागड्या गाड्या, हिरेजडीत दागिने खरेदी केले, परदेशवारी केली. शिवाय आपली मैत्रीण अर्पिता हिला त्याने थेट बीएमडब्ल्यू ही कार गिफ्ट केली. त्याचबरोबर तिच्या नावावर त्याने मुंबईत फ्लॅट घेतला. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगरच्या ज्या उच्च वस्तीत तो भाड्याने राहत होता त्याच्याच बाजूचे दोन आलिशान फ्लॅट हे त्यांनी सहज विकत घेतले. क्रीडा संकुलातील अधिकाऱ्यांचा विश्वास त्याने आधीच संपादित केला होता. बऱ्याचदा हर्ष आपल्या आलिशान गाडीमध्ये अधिकाऱ्यांना ने आण करत होता. पुण्यातील मोठे क्रीडा अधिकारी त्याचा पाहुणचार घेत होते. क्रीडा उपसंचालकांनी देखील अनेक वेळा त्याच्या गाडीतून प्रवास केल्याची माहिती आहे. अधिकारी स्वतः शहरात न येता हर्षला महत्त्वाच्या फाईल घेऊन बोलावत होते. आता पैसे खर्च केले तसे हिशोब देण्याची वेळ येतेच, कारण आपल्या कार्यालयात असं काही होतंय अशी कल्पना कुणालाच नव्हती. कारण हर्षनं खोटे स्टेटमेंट दाखवून अधिकाऱ्यांना गाफील ठेवलं. परंतु एक दिवस harshkumar kshirsagarनं परस्पर सर्व पैसे काढले आणि त्यानंतर अचानक बँक कर्मचारी क्रीडा संकुलातील अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आले. आमच्या बँकेतील कोट्यवधी रुपये आपण काढून घेतले, त्यामुळं आता तुम्ही खाते बंद करणार आहात का, अशी त्यांनी विचारणा केली. हे ऐकून क्रीडा अधिकाऱ्यांची झोप उडाली आणि इथूनच सगळं प्रकरण उघडकीस आलं. पण त्यापूर्वीच हर्ष फरार झाला होता. पोलिसांनी त्याची मैत्रीण अर्पिता हिचा शोध घेण्यास सुरुवात केली. harshkumarचे कारनामे उघड होताच भीतीपोटी अर्पिता घरी निघून गेली. मात्र एकोणतीस डिसेंबरला नऊ वाजता अर्पिताला घरातून अटक केली. तेव्हा तिचं कुटुंब हादरून गेलं. तिच्या घराच्या तपासणीत मौल्यवान वस्तू आढळून आल्या. तिच्या घराच्या तपासणीत मौल्यवान वस्तू आढळून आल्या नाहीत. केवळ harshkumarने दिलेले दोन महागडे मोबाईल ती वापरत होती.
तिच्याबद्दल जाणून घ्यायचं झाल्यास बी एच्या तिसऱ्या वर्षाला शिकणाऱ्या अर्पिताला चार बहिणी असून ती अत्यंत सर्वसाधारण कुटुंबातील आहे. वडील अर्धांगवायूनं त्रस्त असून कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी आई शाळेत कर्मचारी म्हणून काम करते आणि केवळ पैशाची गरज बघूनच तिने हर्षकुमारच्या या प्लॅनमध्ये सहभाग नोंदवल्याचं तिच्या परिस्थितीवरून समजून येतं. सध्या ती सुद्धा पोलीस कस्टडीमध्ये आहे. आता harshkumar पोलिसांच्या ताब्यात येण्यापूर्वी त्यानं एक पत्रच पोलिसांना लिहून पोस्ट केलं होतं. या पत्रात हर्ष काय म्हणाला तर माझे वरिष्ठ आणि विभागीय क्रीडा उपसंचालक संजय सबनीस यांनी माझ्यामार्फत हा निधी घेतला. यात बँकेचे अधिकारी देखील सहभागी असल्याचं त्यानं म्हटलं आहे. शहरात आल्यानंतर बीड बायपासवरील हॉटेल बुकिंग करण्यापासून सर्व व्यवस्था करण्याचा ते आदेश देत होते. अमरावतीच्या भेटीत त्यांनी मला पिस्तुलाने जीवे मारण्याची धमकी देत सांगेल तसे का सांगेल तसे वागण्यासाठी प्रवृत्त केले. त्यानंतर ईमेल I डीमध्ये बदल करत मी सहा जूनपासून रोज दहा लाख रुपये काढण्यास सुरुवात केली. पुढे ही पंधरा लाख रुपयांपर्यंत रक्कम वाढली. त्या पैशातूनच त्यांनी मला आणि माझ्या कुटुंबाच्या नावावर आलोकनगर आणि अन्य ठिकाणी चार फ्लॅट घ्यायला लावले. महागड्या कार, चाळीस लाखांचे दागिने, हिऱ्यांचा पस्तीस लाखांचा चष्मा घ्यायला लावला. शेवटी मी चौकशीला तयार आहे, तुम्ही माझ्या नावावरची संपत्ती विकून सर्व निधी परत मिळवू शकता असं देखील त्यानं म्हटलं आहे. त्याचे आई-वडील हे सुद्धा हर्षच्या कारनाम्यानंतर फरार झाले होते. त्याचे आई-वडील हे कर्नाटकला पळून गेले होते. किंबहुना आर्थिक गुन्हे शाखेच्या टीमनं कर्नाटकमध्ये जाऊन मुर्डेश्वर येथून दोघांना ताब्यात घेतलं. तर घटनेच्या दहा दिवसानंतर हर्षकुमारला दिल्लीतून ताब्यात घेण्यात आला आहे. परंतु मुख्य आरोपी harshkumar याच्या लेटर बॉम्बनं आता अनेकांची नावं समोर आली आहेत. ही सगळी सिस्टम मुंबई, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर अशी सुरू होते हे यातून लक्षात येतं. परंतु यात विभागीय क्रीडा संकुल आणि बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचंही नाव आल्यामुळं आता वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. शिवाय आरोपी सापडल्यानंतर या प्रकरणाचा योग्य अंतिम निकाल लागेल असा अंदाज होता. मात्र आता या घटनेला एक वेगळंच वळण प्राप्त झालं आहे. त्यामुळं हर्षला बळीचा बकरा करून इतर अधिकाऱ्यांनी हा पैसा लाटण्याचा प्रयत्न केलाय का, आणि जेव्हा हे प्रकरण उघडकीस येणार अशी कुणकुण लागली तेव्हा सगळं त्याच्या अंगावर ढकलून देत त्याला फरार केलं का, हा प्रश्न इथे उपस्थित होतो. अर्थात harshkumar सहकुटुंब आता पोलिसांच्या ताब्यात आहे. हे सगळं फक्त हर्षपुरतं मर्यादित आहे की एक मोठं रॅकेट आहे हे येत्या काळात होणाऱ्या पोलीस तपासातून समोर येईलच. एकंदरीतच थोडाही पैशाचा मोह किती वाईट याचा प्रत्यय आपल्याला या घटनेतून येतो. आपण घटनेची पुढची अपडेट घेऊन पुन्हा भेटणार आहोतच. तत्पूर्वी तुमच्या मते हर्षकुमारनं टाकलेला लेटर बॉम्ब कुठले नवे घोटाळे समोर आणणार हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आणि गुन्हेगारीच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.